नमस्कार, स्वागत आहे आपलं Bright Beauty Eat Tastyमध्ये. मी वैशाली. सर्वांची सुट्टी चालू आहे आणि आपण सुट्टीत खातो पितो आराम करतो. मी तर तेच करते, रात को खाओ पिओ दिन को आराम करो. आणि सुट्टी आहे, आपल्याला चांगलं चमचमीत खावं वाटतं. रोजचं भाजी पोळी वरण भात ह्या सर्वांना आपण कंटाळून जातो. काहीतरी वेगळं आपल्याला हवं असतं, चमचमीत चटपटीत. शिवाय सुट्टी आहे त्यामुळे आपल्याकडे वेळ पण भरपूर आहे हवं ते करून खाण्यासाठी. तर अशीच एक झणझणीत चटपटीत रेसिपी आज आपण बघणार आहोत, जी आपण बाहेर गेल्यावर हमखास खातो आणि आपल्याला ती घरी नेहमीच खावीशी वाटते. तर आपण तर बाहेर गेल्यावर नेहमीच जे चमचमीत पदार्थ खातो आपल्याला घरी ते खावेसे वाटतं, पण बऱ्याच जणांना त्याची रेसिपी माहीत नसते. तर आज आपण अशीच सर्वांनाच आवडणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे veg Manchurian. Veg Manchurian hotel style किंवा रेस्टॉरंट स्टाईलने कशी बनवता येईल यासाठी आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स देखील सांगणार आहोत. चला तर मग बघूया कशी बनवायचे व्हेज मंचुरियन. तर परफेक्ट रेसिपीसाठी पूर्ण व्हिडिओ पाहायला आणि टिप्स फॉलो करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया veg Manchurian.
Veg Manchurian gravy बनवण्यासाठी मी इथे घेतला एक कोबी, स्वच्छ धुवून घेतलाय. याला आपण आता बारीक चिरून घेणार आहोत. मी इथे कोबी बारीक करण्यासाठी चॉपरचा यूज केलाय, तुम्ही चाकूने बारीक कट केला तरी चालेल. व्हेजिटेबल कटरने कोबी असा एकसारखा कट होतो. हा छानपैकी कट झालाय. यामध्ये ॲड करूया 1 चमचा मीठ. त्याचप्रमाणे आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आले लसूण पेस्ट आणि याची टेस्ट अजून वाढण्यासाठी यामध्ये मी ॲड करते 1 चमचा सोया सॉस. त्याचसोबत हे थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी मी इथे काही हिरव्या मिरच्या पण यामध्ये ॲड करणार आहे. हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. यातील थोड्या मिरच्या मी मंचुरियन बॉल बनवण्यासाठी वापरते आणि काही ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. यामध्ये आता ॲड करूया 1 चमचा मिरीपूड. यानंतर 2 मोठे चमचे म्हणजे एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. त्याचसोबत त्याच वाटीने तेवढ्याच प्रमाणात मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तेही आपण यामध्ये ॲड करूया. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आता इथे हे सर्व एकजीव करून झालंय. तुम्हाला जर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. यामध्ये मी थोडी कोथिंबीर ॲड करते. मैदा आणि कॉर्नफ्लोअर आपण प्रमाणातच वापरतोय. तुम्ही यापेक्षा जास्त प्रमाण जर याचं वाढवलं तर मंचुरियन बॉल्स हे कडक बनतात, सॉफ्ट बनत नाही. हे सर्व छान एकजीव झाल्यानंतर आपण याचे थोडेसे मोठ्या आकाराचे मंचुरियन बॉल्स बनवून घेऊया. सर्व मंचुरियन बॉल्स तयार झाल्यानंतर आपण ते तळून घेणार आहोत. यासाठी मी कढई घेतली, त्यामध्ये आपण घेऊया तेल. तेल छान तापलं की यामध्ये आपण आपले मंचुरियन बॉल तळून घेणार आहोत. आता एका वेळी सर्वच बॉल यामध्ये ॲड करायचे नाहीये, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपण यामध्ये तळून घेणार आहोत, जेणेकरून ते फुटणार नाही आणि व्यवस्थित सर्व बाजूने तळले जातील. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण एका वेळेस जास्त प्रमाणात जर मंचुरियन बॉल त्यामध्ये ॲड केले तर ते छान तळले जात नाही आणि चमच्याने आपण त्यांना उलटण्याचा प्रयत्न केला की ते तुटतात. तर अशा प्रकारे हे मंचुरियन बॉल आधी आपल्याला एका बाजूने पूर्ण तळून घ्यायचे, घाई करायची नाही, झटपट ते उलटण्याचा प्रयत्न करायचा नाही, जेणेकरून ते तुटणार नाही. एका बाजूने तळले की त्यांना पलटून दुसऱ्या बाजूनेही आपल्याला तळून घ्यायचे आहे. इथे पलटताना काळजी घ्यायची की मंचुरियन बॉल्स एका बाजूने पूर्ण तळल्यानंतरच तुम्हाला हे पलटवून घ्यायचे आहे. आता बॉल छान गोल्डन कलर येईपर्यंत, अगदी लालसर होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही इथं बघू शकता खूप छान रंग यांना आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे. आता अशा पद्धतीने यांचा रंग बदलला, हे छान तळले गेले की आपण हे मंचुरियन बॉल काढून घेणार आहोत आणि उरलेले सर्व बॉल यामध्ये तळून घेणार आहोत. जर तुम्हाला ड्राय मंचुरियन आवडत असतील तर इथे आपले ड्राय मंचुरियन तयार आहे, तुम्ही याचाही आस्वाद घेऊ शकता. बघा खूप छान रंग यांना आलाय आणि एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहे. पण आज आपण मंचुरियन ग्रेव्ही बनवतोय, चला तर मग पुढची ग्रेव्ही बनवायला आपण सुरुवात करूया. ग्रेव्हीसाठी इथे मी एक ढोबळी मिरची स्वच्छ धुवून घेतली आणि ती आपल्याला अशी जाडसर कट करून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवा तो आकार याला देऊ शकता. त्यानंतर एक मीडियम साईज मधला कांदा तोही आपल्याला जाडसर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे खूप सारा लसूण, तर तोही आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी कट करून घेतलाय.
यानंतर आपण घेतोय आलं. जवळपास 1 ते 1.5 इंच आलं आपल्याला लागणार आहे. ते आधी स्वच्छ धुवून नंतर त्याचे साल काढून असं बारीक कट करून घ्यायचंय. इथे कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये आलं आणि बारीक कट केलेला लसूण यांची फोडणी आपण देऊया. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली मिरची देखील यामध्ये आपण ॲड करूया, ज्याने ग्रेव्ही छान स्पायसी होईल. हे सर्व छान परतून घ्यायचंय. गॅस अगदी हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. हे परतल्यानंतर यामध्ये चिरलेला कांदा आणि त्याचसोबत चिरलेली ढोबळी मिरची आपण ॲड करणार आहोत. हे सर्व करताना तुम्हाला गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची आहे. मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे जाडसर कट केलेला कोबी, मिक्स करून घ्यायचे. हे सर्व तुम्हाला खूप जास्त परतवायचं नाहीये, शिजवायचं नाहीये, कच्चंच असलं पाहिजे. थोडासा रंग बदलला की यामध्ये आपण ॲड करूया अर्धा चमचा मीठ, 1 चमचा टोमॅटो केचप. तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथे मिठाचं प्रमाण मी थोडं कमी ठेवलंय. यानंतर ॲड करूया 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं अधिक असतं, त्यामुळे सुरुवातीला मी मीठ जरा कमी वापरले. यानंतर 1 चमचा मिरीपूड मी यामध्ये ॲड केली आणि सोबतच 1 चमचा व्हिनेगर मी यामध्ये ॲड करते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी परतू द्यायचे. परतल्यानंतर यामध्ये मी जवळपास 1 ग्लास पाणी ॲड करते. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही त्या हिशोबाने त्यामध्ये पाणी कमी अधिक करू शकता. आता याला छान उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलाय, त्यामध्ये पाणी ॲड करतोय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. याच्यामध्ये कुठलाही गुठळ्या राहायला नको. आता हे आपल्या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करतोय. आता हे ॲड केल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान थिक होणार आहे, घट्टसर होणार आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचंय आणि उकळी येऊ द्यायची. ग्रेव्ही 2 ते 3 मिनिटं छान उकळली की त्यामध्ये आपले सर्व मंचुरियन बॉल्स आपण ॲड करून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचंय आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेऊया.
तर 4-1 मिनिटं इथे झाली. तुम्ही पाहू शकता आपली व्हेज मंचुरियन ग्रेव्ही इथे तयार आहे. मस्त रंग आलाय आणि टेक्स्चरही खूप छान आलंय. मस्त घट्टसर ग्रेव्ही तयार झाली. आता आपण हे सर्व करूया. तर इथे आपले व्हेज मंचुरियन तयार आहे. याला गार्निश करण्यासाठी मी थोडेसे कोबीचा आणि कोथिंबीरीचा वापर करते. अगदी मस्त मंचुरियन तयार आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, खूप छान आणि टेक्स्चर बघा अगदी सॉफ्ट हे तयार झालेले आहे. मस्त. तर तयार आहे आपले व्हेज मंचुरियन विथ ग्रेव्ही. याचा रंग बघा, खूप छान सुरेख रंग आलाय आणि टेक्स्चरही खूप मस्त. अगदी हॉटेल रेस्टॉरंटला मिळतं त्याही पेक्षा भारी मंचुरियन इथे आपलं तयार आहे. तर सर्वांनाच आवडणारे हे मंचुरियन आता बाहेर जाऊन खाण्याची गरज नाही, अशाच पद्धतीने घरी बनवा आणि एन्जॉय करा.
तर नक्की ट्राय करा व्हेज मंचुरियन आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीमध्ये पुढील व्हिडिओ. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग bye bye and keep smiling.